तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. कैलासवासी दामोदर शिवराम सहाणे उर्फ दामू अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता. ठिकाण आढळातिरी, सावरगाव पाट, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. शोकाकुल गंगा भागीरथी दगडाबाई बाबूराव सहाणे भाऊजाई, श्री भाऊसाहेब शिवराम सहाणे भाऊ, श्री अरविंद दामोदर सहाणे मुलगा, श्री कालिदास दामोदर सहाणे मुलगा, श्री अशोक दामोदर सहाणे मुलगा, श्री रमेश दामोदर सहाणे मुलगा, सौ लता देवीदास एखंडे मुलगी, तसंच समस्त सहाणे परिवार आणि समस्त ग्रामस्थ सावरगाव पाट. या प्रसंगी हरिभक्त पारायण गौतम महाराज एखंडे यांचं प्रवचन होईल.